Audio Jungle.
नमस्कार, मी आशिष पवार. नमस्कार महाराष्ट्रामध्ये आपलं स्वागत आहे. एक नजर आजच्या ठळक घडामोडींवर.
नांदेड जिल्हा परिषदेच्या शिक्षण विभागामध्ये वेतनोत्तर अनुदानामध्ये कोट्यावधीचा घोटाळा. तक्रारीनंतर शिक्षण उपसंचालकाने काढले चौकशीचे आदेश. नांदेड जिल्हा परिषद दरवेळेस वेगवेगळ्या कारणाने गाजत असते. कधी अधिकारी कर्मचाऱ्यांना मारहाण, तर कधी लाचलुचपत विभागाची कारवाई, तर कधी घोटाळा. या न त्या कारणात चर्चेत राहणारी ही नांदेडची जिल्हा परिषद यावेळेस शिक्षण विभागामध्ये 1,46,14,000 रुपयाचा या न त्या कारणाने चर्चेत राहणारी नांदेडच्या जिल्हा परिषदेमध्ये शिक्षण विभागामध्ये यावेळेस 1,46,14,000 रुपयाचा घोटाळा झाल्याचे उघडकीस आलेले आहे. 1997-98 ते 2004-05 या 7 आर्थिक वर्षाचे वेतनोत्तर अनुदान एकदाच वाटप करण्यात आले. हा घोटाळा जिल्हा परिषद प्राथमिक शिक्षण विभागामध्ये सन 2004 ते 5 मधील खाजगी प्राथमिक शाळेच्या वेतनोत्तर अनुदानात झालेला आहे. वेतनोत्तर अनुदान मंजूर करण्याची एक विहित पद्धत शासनाने निश्चित केली असतानाही विहित नियमाप्रमाणे शिक्षण विस्तार अधिकाऱ्याकडे शाळांनी प्रस्ताव दाखल करायचे असतात. कुठल्याच शाळेंनी प्रस्ताव दाखल न केले नसतानाही जवळपास 400 खाजगी प्राथमिक शाळांना 1,46,14,000 रुपयाचे 2004 ते 5 मधले वेतनोत्तर अनुदान परस्पर वाटप करण्यात आल्याची तक्रार करण्यात आलेली आहे. या सर्व वेतनोत्तर अनुदान वाटपात लेखा परीक्षकाने आक्षेप घेतल्यानंतरही त्याची पूर्तता अद्यापही करण्यात आलेली नाही आहे. 1997-98 मध्ये प्राथमिक शिक्षण विभागात झालेला सादिलवार घोटाळ्यानंतरचा हा जिल्हा परिषदेचा सर्वात मोठा घोटाळा उघडकीस. नमस्कार महाराष्ट्राच्या टीमनं शिक्षण अधिकाऱ्यांच्या प्रतिक्रिया जाणून घेण्याचा प्रयत्न केला असता एकही अधिकारी जाग्यावर नव्हता. या तक्रारीनंतर नुकतेच शिक्षण उपसंचालकांनी या घोटाळ्याच्या चौकशीचे आदेश दिले असून ह्यात कोणकोणते भ्रष्ट अधिकारी कर्मचारी अडकले आहेत हे चौकशी नंतरच कळेल. नांदेडची जिल्हा परिषद नेहमी वादाच्याच भोवऱ्यात असते. 1997-98च्या सादिलवार घोटाळ्यानंतर पुन्हा एकदा प्राथमिक शिक्षण विभागामध्ये एक मोठा घोटाळा उघडकीस आला आहे आणि हा घोटाळा उघडकीस आणलेला आहे RTI कार्यकर्ते सखाराम इंगोले यांनी. तब्बल 1,46,14,000 रुपयाची रक्कम वेतनोत्तर अनुदान म्हणून वाटप करण्यात आली. कुठल्याही संस्थेचे प्रस्ताव नसतानाही हे परस्पर अनुदान वाटप करण्यात आलेलं आहे. लेखाधिकाऱ्यांनी अनुदान वितरणावर आक्षेप घेतल्यानंतरही अद्यापही या पैशाची वसुली झालेली नाही आहे. आमच्यासोबत RTI कार्यकर्ते सखाराम इंगोले आहेत, त्यांच्याशी बोलूया आपण.
सर, मी
16/12/2016ला मी अशी तक्रार दिली होती की 2004 ते 2005 या दरम्यान शिक्षण उपशिक्षणाधिकारी शिवाजीराव खुडे सर यांनी हा वेतन उत्तरामध्ये घोटाळा केला होता. मी अशी तक्रार दिली होती. तरी मला काय त्याच्यात तर थोडं कसं मला जसं समाधान वाटेल तसं काय तक्रारीवर काही चौकशी झाली असं मला वाटत नव्हतं. तर दिलोच मी तक्रार देऊनसुद्धा आज मी ज्या शिवाजीराव खुडे साहेबाला आज त्याला बक्षीस देण्यात आले. तक्रार करणाऱ्या माणसाला सुद्धा आज शिवनं शिंगारे साहेब असतील, कोणी जास्त जे शिव आज आहे त्यांनी त्यांना एक बक्षीस म्हणून एक त्यांना त्यांची त्याची बढोती केलेली आहे. जर अशा भ्रष्टाचारी माणसाला जर तुम्ही असं बढोती देऊन जर तुम्ही त्याचं अभिनंदन करत असाल तर असे मी सगळ्या सामाजिक कार्यकर्त्याला मी अशी विनंती करतो, सगळ्या जिल्ह्यातील सगळ्या माध्यमातले जेवढे जेवढे ऑफिस असतील असे घोटाळे करणारे असतील त्याच्यावर असं तुटून पडावं. मी असं समाज कार्यकर्त्याला मी असं आवर्जून सांगतो की अशा भ्रष्टाचार बंद जर कोणी करेल तर सामाजिक कार्यकर्तेच बंद करू शकतात, बाकी कोणी बंद करू शकत नाही. माझी पुन्हा पुन्हा एकदा विनंती आहे, मी तसं सचिवाला, शिवोला, शासनाला सुद्धा मी तक्रार दिलेली आहे, SPला सुद्धा मी तक्रार दिलेली आहे. मी तक्रार सर्वांना देऊनसुद्धा आणखी त्या माणसाला म्हणजे असं काही जाण झाली नाही त्या माणसाला. एवढं त्या माणसाच्या पाठीमागं असा पुरावा आहे, या माणसाच्या पाठीमागं असं सपोर्ट आहे, शासनाचेच लोक असतील किंवा कोणी जे असतील, पण या माणसाला पाठपुरावा करणाऱ्या माणसाला एक न्याय नाही मिळत असेल तर सगळ्या शिक्षणाचे जे संस्था चालक आहेत त्यांच्याशी संगमत करून या लोकांनी परस्पर हे पैसे वाटप खाऊन आपले आपले स्वतःचे
पण हा नेमका घोटाळा कशामध्ये झालेला आहे?
ते शिक्षण उत्तर काय आहे ना त्याच्यामध्ये, हां वेतन आंदोलनामध्ये आहे ते 2004 ते 2005मध्ये झालेला आहे, ते आताही झालेला नाही.
वेतनोत्तर
मी तशी तक्रार मी 16/12/16ला मी तक्रार दिलेली आहे, पण त्याच्यावर काही मला आक्षेप काही असं शासनानं कडक घेतलेली भूमिका मला दिसत नाही.
नाही, पण आता तर शिक्षण उपसंचालकांनी चौकशीचे आदेश दिलेले आहेत, तर आपल्याला न्याय मिळेल या चौकशीमध्ये वाटतंय?
हो देतील, सरळच नाही, सरळ न्याय मिळण्यासारखं आहेच त्याच्यात आहेच. तिथं एखादा जरी आंधळा माणूस जरी तिथं ज्या खुर्चीवर बसला आणि चौकशीला लागला तर त्याला न्याय 100% ते देऊ शकते. न्याय माझ्या मार्फतून न्याय लागते मला, हे अशी माझ्याकडे लेखी पुरावे तर आहेच, पण मला शाश्वतीसुद्धा आहे, भ्रष्टाचार 110% आहे आणि माझ्या मागून न्याय लागणार म्हणजे लागणार, त्याचा विषय नाही सर.
मागील 20 वर्षापासून नांदेड जिल्हा परिषद ही कुठल्या ना कुठल्या वादामधून अडकलेली आपल्याला दिसते. 1996-97चा सादिलवार घोटाळा, जो की तब्बल 80 लाखाचा घोटाळा होता, तत्कालीन आमदार प्रकाश खेडकर यांनी हा मुद्दा विधानसभेमध्ये उचलून धरला होता. त्यावरती मोठी कारवाई सुद्धा झाली होती. तब्बल 20 लाखाच्या वर रकमेची रिकव्हरी सुद्धा त्या ठिकाणी करण्यात आली होती. याच धर्तीवर 2004-05चा वेतनेतर अनुदानाचा घोटाळा आता उघड झालाय. त्याची रक्कम तब्बल 1.5 करोडच्या आसपास असल्याचं सिद्ध झालंय. यामध्ये नांदेड जिल्हा परिषदेतील शिक्षणाधिकारी सुद्धा सामील असल्याचं उघडपणे बोलल्या जात आहे. आता यावरती शिक्षण मंत्री काय कारवाई करतात हेच पाहणं औत्सुक्याचं ठरतंय. कॅमेरामॅन उदय सोबत कमलाकर बिरादार, Namaskar Maharashtra, नांदेड.
Audio Jungle.